उल्हासनगरमध्ये मांडूळ जातीच्या सापाची तस्करी करण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. उल्हासनगर गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने एकाला अटक करून दहा लाख रुपये किमतीच्या सापाची सुटका केली आहे. यात सोनू सोनवणे याला अटक केली आहे. मांडूळ सापामुळे धनदौलत व ऐश्वर्य प्राप्त होते अशी अनेकांची श्रद्धा आहे. यामुळे या सापाची मोठ्या प्रमाणात तस्करी केली जाते. उल्हासनगरमधील भीम कॉलनी येथे एक जण सापाची तस्करी करण्यासाठी येणार असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने परिसरामध्ये सापळा रचला असता एक जण संशयास्पदरित्या फिरत असल्याचे निदर्शनास आले. आरोपी सोनू सोनवणेकडील बॅगेची झडती घेतली असता त्यामध्ये एक किलो वजनाचा व चार फूट लांबीचा मांडूळ साप आढळून आला. दहा लाख रुपयांना हा साप विकण्यात येणार होता अशी माहिती त्यांनी पोलिसांना दिली. सदर आरोपी हा जळगाव येथील राहणारा असून त्याच्याकडून दहा लाख तीनशे ऐंशी रुपये किमतीचा माल हस्तगत करण्यात आलेला आहे. या प्रकरणी उल्हासनगर गुन्हे अन्वेषण विभागाने एका विरोधात बेकायदेशीरपणे साप पकडून त्याची तस्करी करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल रोजी आमच्या गुन्हे अन्वेषण विभाग उल्हासनगरला पोलीस कॉन्स्टेबल जाधव यांना माहिती मिळाली की एक इसम हा मांडूळ जातीचा सर्प आहे, जो त्याची विक्री करण्याकरता तो ओ टी सेक्शनला भीम कॉलनी येथे येणार आहे. त्यानुसार आम्ही आमच्या टीमने तिथं सापळा रचला. त्याला पिशवीमध्ये त्यानं वस्तू एक आणली होती, त्याचवेळी त्याला तिथं कॅच करून त्याला जागीच पकडला. त्यानंतर त्याचे त्यानं नाव सोनू संजय सोनवणे हा राहणार हातले नवेगाव चाळीसगावचा आहे. तर ह्याच्याकडं त्याच्याकडं विचारपूस केली ह्याच्याविषयी, बा कुठून आणलं, तर तो विक्रीकरता घेऊन आला होता असं त्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. एकूण त्या जो मांडूळ जातीचा सर्प आहे हा परदेशामध्ये ह्याची मोठ्या प्रमाणात तस्करी केली जाते आणि विदेशात त्याला मोठी मागणी आहे आणि साधारण त्याचा विविध औषधे बनवण्याकरता आणि ब्लॅक मॅजिक असा उपयोग होत असतो. तर त्याला <clears throat> आम्ही आरोपीला अटक केलेली आहे आणि वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर कलम एकोणचाळीस तीन आणि एकावन्ननुसार आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. आज रोजी त्याला न्यायालयात हजर केले. न्यायालयाने त्याची पंचवीस तारखेपर्यंत रिमांड दिलेली आहे. आता त्याच्याकडं त्यानं कुठून आणला आणि कुणाला विक्री करणार याबद्दल आम्ही माहिती घेत आहोत.
किती लाख?
तसं त्याने विक्री कुठं केलेली नाही आहे, त्याच्याजवळच तो पिशवीमध्ये आढळून आलेला आहे.
सर, उद्देश काय होता त्याचा इथं आणण्याचा?
हा विक्री करण्याचाच उद्देश असा.